शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासा देणारी बातमी आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी आणि नुकसान भरपाई संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशीच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान मिळणार. पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर, 26 सप्टेंबरपासून वितरण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी हेक्टरी 5,000 रुपयांची मदत देण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली असून या अनुदानाचे वितरण 26 सप्टेंबरपासून करण्यात येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सोयाबीन कापूस प्रश्नी राज्य सरकारचे शिष्टमंडळ अमित शहांना भेटणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी रविकांत तुपकरांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारसोबत सकारात्मक बैठक झाली. या बैठकीमध्ये बहुतांश मागण्या राज्य सरकारने मंजूर केल्या आहेत. हे आमच्या आंदोलनाचे यश आहे, परंतु आम्ही पूर्णपणे समाधानी नसल्याचे रविकांत तुपकर यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर सोयाबीन कापूस प्रश्नी राज्य सरकारचे शिष्टमंडळ केंद्रीय मंत्री अमित शहा यांना भेटणार असल्याचे देखील सध्या सांगण्यात येत आहे. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार नुकसान भरपाईचे पैसे. 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता. एकंदरीत जर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा पात्र ठरलेला आहे तो आहे गडचिरोली जिल्हा. या जिल्ह्यासाठी 57 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे वर्धा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 36 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यासाठी 74 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यासाठी 18 कोटी रुपये, पुणे जिल्ह्यासाठी 45 कोटी रुपये, सातारा जिल्ह्यासाठी 84 लाख रुपये, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यासाठी 11 कोटी रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी 51 लाख रुपये, अकोला जिल्ह्यासाठी 12 कोटी रुपये, यवतमाळ जिल्ह्यासाठी 5 कोटी रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी 13 कोटी रुपये, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वाशिम जिल्ह्यासाठी 72 लाख रुपये. अशा प्रकारे 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार आता या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहूया.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये भरपाई मिळणार, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा. सध्या जर पाहायला गेलं तर पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळणार असे सरकारने स्पष्ट केले आहे. त्यानुसार आता कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपयांची मदत शेतकऱ्यांना दिली जाणार असून 3 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. शेतकऱ्यांना प्रति लिटर 7 रुपये अनुदान, राज्यातील दूध अनुदान योजनेला मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर या अगोदर राज्य सरकारने प्रति लिटर 5 रुपये अनुदान देऊन दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. त्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे 7 रुपये अनुदान दिले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अनुदान योजनेला मुदतवाढ आणि अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी केली होती. राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार येणार, फडणवीस यांचा कार्यकर्ता मेळाव्यामध्ये दावा, मराठवाडा भाजपासाठी महत्त्वाचा. आता जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडीने नरेटिव्ह पसरून लोकसभा निवडणुकीमध्ये मतांचा फायदा मिळवला, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये परिस्थिती वेगळी राहणार आहे. राज्यामध्ये लाडक्या बहीण योजनेसह विविध कल्याणकारी योजना शेतकरी व नागरिकांसाठी सुरू केल्या आहेत. त्यामुळे याचा फायदा नक्कीच महायुतीला होईल आणि राज्यामध्ये पुन्हा सत्ता येईल असा दावा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा इशारा, पालघर नाशिकमध्ये रेड अलर्ट, अनेक ठिकाणी ढगाळ हवामान. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये परतीचा पाऊस धुमाकूळ घालत आहे. कोकणमध्ये महाराष्ट्र मराठवाड्याला मध्यम ते जोरदार वादळी पावसाने तडाखा दिला आहे. त्याचबरोबर पावसाचा जोर कायम राहणार असल्याने कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पालघर आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये अतिदक्षतेचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. पावसाची शक्यता, सोयाबीन उत्पादक शेतकरी धास्तावला, सोयाबीन सोंगणीला सुरुवात, पावसामुळे नुकसान, सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनची सोंगणी अनेक ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यामध्ये आता पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिल्यामुळे शेतकरी धास्तावलेला आहे. पावसामुळे सोंगणीमध्ये आलेल्या सोयाबीनचे नुकसान होत असून शेतकरी हतबल झाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा लवकरच मिळणार लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी समोर आलेली आहे. आता PM किसान योजनेचा आगामी 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 5 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. 15,000 शेतकऱ्यांचे प्रमाणीकरण रखडले, 44,739 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 130 कोटी रुपये जमा. सध्या जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेच्या लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठी 12 ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही योजनेतील 15,193 पात्र लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण केले नाही. यामुळे अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आधार प्रमाणीकरण करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. कारण की आधार प्रमाणीकरण केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान जमा होणार आहे.
मराठवाड्याच्या विकासासाठी 1434 कोटी रुपयांची तरतूद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. सविस्तर जर पाहायला गेलं तर मराठवाड्याची कालबद्ध प्रगती करणे हेच उद्दिष्ट सरकारचे आहे. यासाठी मराठवाड्यामध्ये विविध उपक्रम आणि योजना आखल्या जात आहेत. त्यासाठी 1434 कोटी रुपयांची तरतूद केल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. कापूस सोयाबीनच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कापूस आणि सोयाबीनचे प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. पात्र शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली तरच त्यांच्या बँक खात्यावरती कापूस आणि सोयाबीनचे प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान जमा होणार आहे. फळ पीक विमा परताव्यापोटी शासनाकडून निधीचे वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेसंबंधी राज्य शासनाचा प्रलंबित निधी विमा कंपनीकडे वितरणाचा आदेश जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता फळ पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नगर बाजारामध्ये लसूण 35,000 रुपये क्विंटल, आतापर्यंतचा सर्वाधिक दर, वर्षभरापासून दर टिकून. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये गेल्या वर्षभरापासून लसणाचा दर टिकून आहे. नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दर दिवसाला 20 ते 50 क्विंटल दरम्यान आवक होत आहे. त्यामध्ये लसणाला सुमारे 35,000 रुपये क्विंटलपर्यंत दर मिळाला आहे. बाजार समितीमध्ये आतापर्यंत मिळालेला हा सर्वाधिक दर आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त 4800 रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेला तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची 8882 क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर 3000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4800 रुपयांचा आणि सरासरी दर 3900 रुपयांचा मिळाला आहे. राज्यामध्ये 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार, हवामान खात्याचा अंदाज. जर पाहायला गेला तर राज्यातील अनेक भागामध्ये कालपासून पाऊस हजेरी लावत आहे. अनेक भागामध्ये पावसाने पिकांचे नुकसानही केले आहे. हवामान विभागाने पुढील 3 दिवस राज्यातील अनेक भागामध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. अतिवृष्टीमुळे नुकसानीपोटी परभणी जिल्ह्याला जास्तीत जास्त मदत मिळवून दिली जाईल, पालकमंत्री संजय बनसोडे यांची ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून दिली जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. त्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक दिलासा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहूयात. व दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.